नमस्कार. आज आपण वरईचं भात आणि बटाट्याची आमटी बघणार आहोत. काल आपण बघितलं वरईचंच, परवाही बघितलं आपण वरईचंच बघितलं, कारण थोडेसे सुरुवातीचे 3 दिवस आपल्याला उपवास पकडायला थोडंसं त्रास होतो, त्यामुळे जरासं वरीचं हेवी असतं जरा. आणि मी काही दिवसात काही खात नाही, फक्त रात्रीचंच खाते मी, त्यामुळे मी थोडंसं हेवीच खाते. तर आज मी तुम्हाला दाखवते बटाट्याची आमटी आणि आपली वरीचा भात. आणि वरीचा भात हे आपण कुकरला बघणार आहोत. आज कुकरला लावणार आहे मी वरीचा भात. थोडंसं नरम आणि आमटी छान वाटते, त्यामुळे आपण स्वच्छ धुवून तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी तांदूळ घेतले तर आपण 2 वाट्या याच्यामध्ये पाणी ओतून घेणार आहे. म्हणजे पाहिजे तसा नरम भात आपल्याला छानपैकी भेटेल. 4-5 वेळा व्यवस्थित धुतलेले आहेत मी तांदूळ आणि ते आता कुकरमध्ये ही एक वाटी, आता ही दुसरी वाटी. आता गॅस ठेवायचा आणि भाताला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची. त्याला चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आपल्या भाताला व्यवस्थित उकळ आली. शिट्टी काढूनच झाकण लावा, म्हणजे पटकन झाकण लागतो. आता याला 2 ते 3 शिट्ट्या आपण काढून घेऊया. आता आपण बटाट्याची आमटी करणार आहोत. त्यासाठी मी लाल मिरच्या घेतल्या. तुम्हाला लालऐवजी हिरव्या मिरच्या घेतल्यात तरी चालेल. मी लाल मिरच्या घेतल्यात, चिंच घेतली थोडीशी आणि खोबरा. खोबऱ्याऐवजी जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घेतलं तरीही चालून जाईल, पण मला शेंगदाण्याचं, तुम्हाला काल बोललीच मी की मला शेंगदाणे जास्त जमत नाही. शेंगदाणे हे 2-3 दिवस मी थोडंसं नेहमी आणि आपल्याला पचेल असंच खाते मी. आता आपण या लाल मिरच्या घेणार आहोत. तिखट पाहिजे ना तशा मिरच्या घ्या. मी थोडंसं कमी, ह्या लाल तिखट आहेत, लाल आहेत पण तिखट नाही आहेत. याच्यामध्ये जर तुम्हाला कोणाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर खाऊ शकता. चल आलंही टाकलं तरी चालेल. मी त्याच्यातलं काहीच खात नाही म्हणून मी काही टाकत नाही. आपण थोडंसं बारीक करून घ्या. बारीक म्हणजे एकदम पेस्टसारखं करून घ्यायचं, बारीक एकदम. आपण टोप ठेवले गरम करत, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तूप टाकून घेऊया, जिरं टाकून घेऊया. जिरं थोडंसं लालसर असं झालं का आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता ते धुवून घेतलेली आहे. एकच बटाटा घेतला पण पातळ कापले, बारीक कापले. त्याला तेलामध्ये आपण तुपामध्ये थोडंसं फ्राय करून घेऊया. आता आपण तुपात त्याला व्यवस्थित फ्राय करून घेतले. याच्यामध्ये आपण हे जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते टाकून घेणार. बारीकच वाटलायचं.
आणि पण ते वाटणामध्ये चिंच टाकले म्हणून थोडंसंच कोकम टाकायचं. मी 2 कोकम घेतलेत, म्हणजे आंबट तिखट छानपैकी लागतं. व्यवस्थित मिक्सरमध्ये धुवून आपण पाणी ओतून घेऊया याच्यामध्ये. जेवढं आपल्याला पातळ घट्ट असं पाहिजे तसं आपण पाणी ओतून घ्यायचं याच्यामध्ये. याला व्यवस्थित उकळ येऊन द्यायचे. आपला बटाटाही थोडा शिजत आले, थोडंसं शिजायचं बाकी आहे, ते शिजलं आहे आपलं. अजून त्याला शिजवायचं आहे आपल्याला. म्हणजे शिजेपर्यंत आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि गूळ टाकूया, म्हणजे आपली आमटी आंबट तिखट गोड अशी होईल. मीठ मी साधारण आपण जे वापरतो तेच मी मीठ वापरते, मी दुसरं कुठलं मीठ वापरत नाही. काही लोक सेंद्रिय उपवासाचं म्हणतात ते तसं मी काही नाही, आपलं नॉर्मल जे आपण वापरतो तेच मी मीठ वापरते. तुम्हाला जर वरून कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही कोथिंबीरही पण टाकू शकता. लाल कलर दिसलं म्हणजे तिखट तिखट असं छानपैकी खायला मजा येते. थोडंसं बटाटा आपण अजून शिजून देऊया. अजून 2 मिनिटासाठी आपण याला बारीक गॅसवरती असंच ठेवणार आहोत. आपली तयार आहे बटाट्याची आमटी खायला. करून बघा तुम्ही, तुम्हालाही नक्की आवडेल. कशी वाटली रेसिपी? वरईचं भात आणि बटाट्याची आमटी तयार आहे खायला.